लाईव्ह मध्ये सर्वांनी करुणामध्ये गप्पा मार. क्रोन म्हणजे ते तुम्ही काय म्हणते त्याला, इकडे पडीत म्हणतात आमच्या भागामध्ये. तुम्ही क्रोन का काय म्हणते त्याला ते गाय चारतात तिथं रस्त्यामध्ये, रानामध्ये, तुम्ही काय म्हणते, तुम्ही कोरोना करून का काय म्हणते त्याला? तर तिथं टायटलमध्ये समजलेच असेल तुम्ही. कोरोना म्हणजे जे क्रोन म्हणजे जे पडीत असतं, तुम्ही ढोरं चारतात रानामध्ये, जे बैल गुरत जे का असते ते. तर चला मस्त शिवारामध्ये रानामध्ये क्रोन म्हणते आमच्याकडे, तुमच्याकडे क्रोन म्हणत असेल म्हणून त्या भागामध्ये क्रोन म्हणतात. तिकडे कोकण सोलापूर तिकडे गुरं ढोरं चालतात रानामध्ये. इथं तसंच आहे. मी शिवावर चाललेलो आहे मस्त फिरायला. इथं पक्ष्यांचा पण आवाज आहे. मी बसतोय लाईव्हमध्ये. तर सर्वांनी या लाईव्हमध्ये पटापट आपण आज खास गप्पा मारूया. एक बोलूया आपण सर. तर सर्वांनी या लाईव्हमध्ये पटापट.
कॅ माय फि हाय ला श चॅट ने शेअर स थेट 1 0 थेट स शे ने चॅट शक तत्वे चॅट श सम थेट 1 0 आता पाहत आहेत. 0 लाईक.
या मित्रांनो पटापट लाईव्हमध्ये सर्वांनी. या पाहिजे निसर्ग मस्त, ते जे रोजच्या ठिकाणी आपला अड्डा असतो. चाललोय आता पुढं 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 पुढे बघतोय एखादा आता. तर आज खास आपण इथे गप्पा मारणार. बघ बघा इथं कसं ताज्या ताज्या आठवणी होतात. बघ शहरामध्ये काय वाटतंय मित्रांनो, शहरातल्या लोकांना पण खूप वाटतं की आपण निसर्ग फिरावं म्हणून. तर इथं पक्ष्यांचा आवाज आहे, छोटे छोटे
एक आता पाहत आहेत. 0 लाईक.
खडे छोटे छोटे जे पक्षी आहे. इथं बघा वानर सुद्धा आलेले आहे बरं का. खूप नुकसान नुकसान करतात वानर इथं आमच्याकडे बरं का मालांचं. जो आप क्या बोलते, वानर बोलते कि बंदर बोलते, जो आते हैं हमारे ग्रामीण भाग में बहुत नुकसान हो जाता है जो फसल का. इथे गाडी चाललेली आहे, मी चाललोय. काही नाही भाऊ, ये ये दूध टाकून ये. तो जो फसल होता है वो बहुत नुकसान हो जाता है, बहुत बंदर तहस महस कर देते. तो आप सभी लाइव में आ जाइए. मैं कोशिश करूंगा. यहाँ पे पक्षियों का भी, चिड़िया का आवाज़ सुनाई देगा. तो सभी से गुजारिश है, लाइक करें लाइव को, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. आज हम खुश खास बात करेंगे वहाँ के बारे में, जो हमारे गांव में जो खेत का
दोन आता पाहत आहेत. 0 लाईक. थेट.
श नि चॅट कविता ब्लाऊज टिप्स नियंत्रक.
नमस्कार कविता.
झाला का चहा पाणी?
हो ताई, झाला चहा पाणी.
बटन.
मस्त फिरायला आलेला आहे मस्त शेतामध्ये. हे शिवावर आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लास्टचा रस्ता आहे ताई. बर का, जो आमच्या घरापासून शेतापासून इकडे रानमाळा म्हणतात, तिथं रानमाळा वरुडचा रस्ता आहे हा. मी चाललोय मस्त फिरायला. तर झाला का चाय पाणी ताई तुमचा पण? तर सॉरी ताई, जे काही माझ्याकडून चुकी झाली असेल तर माफ करा बरं का. मी तुम्हाला तुम्ही माझ्या ताई आहे आणि माझ्या मनामध्ये असं का म्हणजे काहीच नाही ताई, तुम्ही खरं माझ्या बहीण आहे बरं का. मी तुम्हाला बहीण मानतोय. तर झाला का ताई चहा पाणी? मी आता बसतो इथं मस्त बांधावर. अरे बाप रे बाप, इथं गाड्या येतात रस्त्यानं आणि लोक पण येतात.
तनुजा धमापूरकर.
नमस्कार तनुजा ताई.
नंबर 1 बटन.
लाईक केल्याबद्दल धन्यवाद. कविता ताई नमस्कार.
कविता ब्लाऊज टिप्स नियंत्रक. लाईक डन दादा बटन.
Thank you like केल्याबद्दल ताई. मस्त आलो, मस्त शेतामध्ये बसतोय. चेहरा दिसतो का सांगा फक्त. थांबा. हा, मस्त शेतामध्ये आलेलो आहे. अपा वानर आलेले आहे झाडावरती. लोकांची आता काय गहू पेरलेले, काय ज्याच्या ज्याच्या मक्का आलेले, काय नुसतं कंस तर ते हा सारख्या आहे बा. कापसाच्या बोंडावर अशी अरे अशी धिंगाणा घालते वानर. अरे बाप रे बाप. आणि एखादा त्यांच्या कचाट्यात सापडलं तर माणूसाचं रामरामच आहे.
तनुजा धमापूरकर. दादा कुठे जाता?
मी इथं का आलेलो आहे आता फिरत फिरत शिवावरती आलेलो आहे. इथं बांध संपतो, इथं दुसऱ्यांची वावर आहे दुसऱ्या गावची.
तनुजा धमापूरकर. कविता ताई.
कविता ताई नमस्कार. तनुजा ताई म्हणतात वा वा.
टॅप. तनुजा धमापूरकर. सांभाळून दादा रोडवरून.
हो ताई, सांभाळून जात असतो मी, माझ्या अंदाजाने जात असतो ताई. कारण की देवानं आपल्याला डोळे जर दिले नसले ना तर मनात डोक्यामध्ये मेमोरी देत असते <laughs> म्हणजे शार्प.
कविता ब्लाऊज टिप्स नियंत्रक. तनुजा डीडी.
तनुजा दीदी नमस्कार. कविता ताई म्हणता.
चॅट पर्याय.
तर अपा मी मस्त आलेलो आहे, बसलेलो आहे मस्त शिवावरती. चार चार दाखवावं लागल सर्वांना.
निर शे स थेट 5 2 आता पाहत आहेत. 3 लाईक.
तर कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा. अरे वा, <clears throat> इथं रस्ता आहे बरं का. इथं
5 आता पाहत आहेत. 4 लाईक.
इथं लोक कुरणामध्ये म्हणजे डोरं चारतात बरं का आमच्या इकडे.
थेट तनुजा धमापूरकर. दादा तुम्हालाच आता सवय झाली असणार ना?
हो ताई, सवय झाली ना.
रुपा जाटाणी.
रुपाताई नमस्कार.
Like done.
Thank you ताई, लाईक मध्ये आल्याबद्दल स्वागत आहे.
रुपा जाटाणी रेसिपीज नियंत्रक. नमस्कार दादा.
नमस्कार. मस्त आलेलो आहे मी रानामध्ये फिरायला बसलो आता. माझा अड्डा हाच असतो, करमलं नाही तर.
तनुजा धमापूरकर. दादा रुपा जाटाणी रेसिपीज नियंत्रक.
कुठे फारटे दादा बटन.
इथं मस्त आलेलो आहे रानामध्ये फिरायला, म्हणजे शिवाचा रस्ता आहे, रोडनी जातो मी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. तनुजा रमापूरकर बसा खाली दादा निवांत बटन.
हा बसलोय मस्त, आपला अड्डा इथंच असतो.
सक्रिय करण्यास रुपा जाटाणी रेसिपीज नियंत्रक.
<laughs>
तनुजा टाऊ नमस्कार बटन.
तनुजा ताई नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
रुपाताई म्हणतात.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
आता आहे ना बोराचा पण सीजन संपला राव खरं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नाही, बोराचा सीजन सुरू झालेला आहे, पण इथं बोरीचं झाडच नाही. रोड झाला ना, इथं सगळी तोडाताडी करून टाकली. तर या सर्वांनी लाईव्ह मध्ये पटापट मस्त यार, काय बोर वाटलं ना मग मस्त इकडे येत असतो मी फिरायला.
निर्मा चॅट कविट ब्लाऊज टिप्स नियंत्रक. एकट कशाला फिरटा दादा बटन.
ताई मला सवय झालेली एकटा फिरायची.
सूचीमध्ये आहे 18 आयटम.
मला कोणाची भीती नाही, काहीच नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कालाच बोलता बोलता काय झालं, 8, 8:15ला, म्हणजे 8 वाजता गेलो मी. बोलता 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 सर्वांशी बोललो लाईव्ह मध्ये आणि म्हणजे गाणं ऐकत बसलो आणि लाईव्ह घ्यायची माझ्या लक्षात कुठं राहिलं. शिवादादांच्या लाईव्ह मध्ये गेलो, बऱ्याचशा लोकांच्या लाईव्ह मध्ये तर.
तनुजा रमापूरकर घर जवळ आहे का दादा शेतापासून बटन.
हो, घरजवळ आहे.
कविट ब्लाऊज टिप्स नियंत्रक. रानटी जनव असतात ना बटन.
नाही, आमच्याकडे एवढे काही भीती नाहीये आणि आसपास लोक असतात ना इथं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
इथं हे ना, इथं बस्ती आहे लोकांची, म्हणजे वरुडची वाघांची.
रुपा जाटाणी रेसिपीज नियंत्रक.
म्हणजे वाघ इथं आडनाव.
कविता ताई नमस्कार बटन.
कविताताई नमस्कार.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
रुपाताई म्हणतात. म्हणजे इथं पाहुणे आहे आमचे वाघ मंडळी म्हणून.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> त्यांचे आडनाव वाघ काका तिथे, म्हणजे दुसऱ्या गावचे लोक राहतात तिथं.
तनुजा कविट ब्ला तनुजा कविट रुपा जाटाणी रेसिपी कविट चॅट पर कविट ब्लाऊज टिप्स नियंत्रक.
येत आपण जा, सॉरी धक्का लागला.
रुपाताई बटन सूचीमध्ये आहे 22 आयटम.
रुपाताई नमस्कार, कविताताई म्हणतात. तनुजाताई कसं असतं ना, इथं सवय झालेली आहे बरं का मला.
तनुजा रमापूरकर हा कविता ताई बरोबर आपलं बटन.
हो, कविताताई बरोबर आपलं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हो, ते तर खरं आहे ताई, पण इथं लोक राहतात बरं का. इथं वावर एक शेजारी काकांचं, म्हणजे वरुडचा एक गाव आहे आमच्या शेजारी वरुड म्हणून, तिथे वरुडचे शेत लागतं इथं. आणि आमचे पण शेत आहे इथं आसपास रानमळ्यामध्ये. खूप एकदम भारी वातावरण आहे. तर लाईव्ह घ्यायचं कसं असतं ताई, लाईटीचा पण प्रॉब्लेम असतो. मतदानामुळे लगेच सगळं लोचा झालं. काय झालं, असंच बोलता बोलता मी बोलत बसलो तर 9:58 झाल्यावर म्हणलं बापरे जेवाची वेळ झाली म्हटलं भाऊ. पळत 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 दगडाला थाडत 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 मी घरी गेलो. <laughs> नमस्ते संतोष भैया, जय भीम.
संतोष व्लॉग 7232. हॅलो भाई, good morning button.
Good morning, good morning, जय भीम.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तो कैसे हो संतोष भैया?
हम आए हैं खेतों में घूमने के लिए, रोड पे, वहाँ पे जो.
कविट ब्लाउज टिप्स नियंत्रक. Good morning all of you button.
Good morning all of you, कविता ताई म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तर आज कसं आहे, मी एकदम मला करमतंय बरं काय, इथं आलो कधी तर मी कधी बोर कधी वाटायला लागलं तर माझा अड्डा हाच असतो.
तनुजा धमापूरकर. दादा, पैठणला हल्ली एक घटना घडली ती माहीत आहे का आपल्याला?
हो ताई.
बटन.
काहीतरी झालं होतं, म्हणजे वाघाचं काहीतरी कोणावर हमला मारला, काय घडली बाबा, मला पण अशी आहे ना.
चॅट पर्याय बटन. संतोष व्लॉग 7232. ठीक हेर भाई, आप कैसे हेर?
मैं ठीक हूँ भैया, मैं आया हूँ घूमने के लिए, यहाँ पे बैठता हूँ मैं, मॉर्निंग वॉक के लिए आया था.
करण्यासाठी डबल टॅप.
झालं होतं म्हणते पैठणला काहीतरी, माझ्या लक्षात का वाघाचं होतं का काय कोणू बाबा ते. ए काय लोक आहे बाबा, काय रे भो.
कविट ब्लाउज टिप्स नियंत्रक. कोणती घटना तनुजाताई? बटन.
कोणती घटना तनुजाताई? टिटवी आली रे भो.
रूपा जाटाणी रेसिपीज नियंत्रक. संतोष भाई नमस्ते.
संतोष भाई नमस्ते, रूपा दीदी बोल रहे हमारे. ओ रूपा ताई, कविता ताई, तनुजा ताई, तुमच्या सहेली आल्या, मैत्रिणी आल्या, ट्याव ट्याव करत आल्या, टिटवी आल्या. <laughs> झाल्या चुप बसल्या त्या, टिटव्या आल्या. तुमच्या मैत्रिणी आल्या, कविता ताई, रूपाताई, तनुजा ताई. टिटव्या आल्या त्या पा, ट्याव ट्याव करत गेल्या त्या बाजूला माया. इथं पक्ष्यांचा पण आवाज लय भारी आहे. सॉरी <laughs> सॉरी ताई हा. बस मला मस्करी करायला लय आवडते खरंच. दगड मारू का? दगड मारू त्यांना.
टट्ट्या भाऊ रावडे.
नमस्कार तात्या भाऊ. नमस्कार, नमस्कार.
टट्ट्या भाऊ रावडे. रूपाताई नमस्कार.
रूपाताई नमस्कार, तात्या भाऊ म्हणतात.
संतोष व्लॉग 7232. नमस्ते दीदी.
नमस्ते दीदी, संतोष भैया बोल रहे.
टट्ट्या भाऊ रावडे. तनुजाताई नमस्कार.
तनुजाताई नमस्कार. तात्या भाऊ म्हणता.
रूपा जाटाणी रेसिपीज नियंत्रक. आयो आमच्या मॅटरीनी.
हो मग.
ब्लू.
<laughs> रूपाताई असं.
धमापूरकर. एके 10 वर्षांची मुलगी होती, तिला वाघाने हल्ला केला.
हो, बापरे.
कापूस वेचत होत्या, बाकीचे एक बटन.
हो, झालं होतं बरं का ते तसं.
कविट ब्लाउज टिप्स नियंत्रक. चला बे दादा, सकाळची काम बाकी आहे.
ओके ओके ताई, काही हरकत नाही.
टट्ट्या भाऊ रावडे. संतोष दादा नमस्कार.
संतोष दादा नमस्कार, हिंदी बोलतात ते बरं का.
रूपा जाटाणी रेसिपीज नियंत्रक. तात्या भाऊ दादा नमस्कार.
तात्या भाऊ दादा नमस्कार, रूपाताई म्हणता.
तनुजा धमापूरकर. टट्ट्या भाऊ.
तात्या भाऊ नमस्कार, तनुजाताई म्हणता.
टट्ट्या भाऊ रावडे. कमेंट वाचा, मस्करी जाऊन दे तिकडे.
कमेंट वाचा, मस्करी जाऊन त्या तिकडे. हो.
हो तात्या भाऊ.
संतोष व्लॉग 7232. मुझे भी सपोर्ट कीजिए दोस्तों.
मुझे भी सपोर्ट कीजिए दोस्तों. हो, त्यांना पण सपोर्ट करा, त्यांचा पण चॅनल आहे.
टट्ट्या भाऊ रावडे, कविताताई नमस्कार.
कविताताई नमस्कार, तात्या भाऊ म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी
नमस्कार नमस्कार करतात तात्या भाऊ.
रुपा जाटाणी रेसिपीज नियंत्रक. कुठे तनुजाताई?
कुठे तनुजाताई? हो, पैठणला झाली होती ती घटना.
करण्यासाठी डबल टॅप.
ते 10 वर्षाच्या मुलीवर हमला केला होता.
चॅट पर्याय बटन.
तर सॉरी तात्या भाऊ, कारण की काय ना,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मग थोडी मस्करी करायची सवय बरं का, आपल्यातल्या आपल्यात करत असतो मस्करी. काही नाही दादा, जाऊ द्या. इथं बोरीचं झाड होतं मस्त, खामाखा पाडून टाकलं लोकांनी बोरीचं झाड.
तनुजा रमापूरकर, संतोष विपॉक दादा बटन.
संतोष विपॉक दादा. ओके ओके दादा.
44 आयटम.
त्यांचं चॅनल आहे संतोष ब्लॉग 7200 काहीतरी आहे ते. ते तिकडे गाजियापूरचे.
रुपा जाटाणी रेसिपीज नियंत्रक. दादा बाय बाय, भेटू पुन्हा, तोपर्यंत नमस्कार.
ओके ओके ताई, काही हरकत नाहीये.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
या तुम्ही, काही काम असेल तर.
चॅट.
चलते चलते.
13 1 आता पाहत आहेत. 5 लाईक.
तर सर्वांनी या पटपट. काय म्हणता रे बाबा तात्या भाऊ?
तनुजा रमापूरकर, रुपाताई 8 दिवस झाले ह्या घटनेला.
रुपाताई 8 दिवस, हो, 8 दिवस झाले या घटनेला.
रुपा जाटाणी रेसिपीज नियंत्रक. टिफिन बनवत आहे दादा मुलीचा.
ओके ओके ताई, काही हरकत नाही.
संतोष व्लॉग 7232. जो जो लाइव में जुड़े सब लोगों को गुड मॉर्निंग जी फ्रेंड.
ओके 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 भैया, जो जो लाइव में जुड़े सभी को गुड मॉर्निंग जी.
चॅट पर रुपा
लय घडले बरं का, खरंच आहे, खरंच आहे.
तनुजा भाऊ रावडे, करा करा मस्करी करा, हसून खेळून राहा.
मी इंस्टाग्राम हो हो दादा, या अरे सीताफळ ऐका दादा.
दादा बाय बाय.
ते सीताफळ तोडले का तात्या भाऊ?
रुपाताई 8 दिवस झाले.
हा, 8 दिवस झाले.
रेसिपीज नियंत्रक. टिफिन बनवत आहे.
ओके ताई.
संतोष व्लॉग रुपा जाटाणी रेसिपीज नियंत्रक. हो का तनुताई?
हो का तनुताई? हो, झालं ते इंस्टाग्रामला पण ऐकलं बरं का मी. आता माझ्या डोक्यात घडलं ते.
टट्ट्या भाऊ रावडे. Hand pink.
तात्या भाऊ, सीताफळ ऐका नाही का गेले?
हँड. रुपा जाटाणी रेसिपीज नियंत्रक. Hand pink.
Rupatai on. Tatya Bhau on.
Tanuja Ramapurkar, thank you Santoshji, good morning.
Thank you Santoshji, good morning.
सक्रिय करण्यासाठी डबल
त्यांचे दीदी पण चालवते बरं का त्यांची आयडी, संतोष भाई यांची.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी असं बोलता बोलता संतोष दादा म्हणजे तात्या भाऊ घरी उशिरा गेलो होतो मी. बरं झालं आई होती घरी आणि मतदान पण होतं काल.
हो देवा, डाळ आणि भोपळा केला रे. अबे कोरडा भोपळा पाहिजे होता, ते त्या पाण्यामध्ये, डाळमध्ये, वरणामध्ये भोपळा. छी छी छी, काय करू रे, मला आवडत नाही, पण काय नाईलाजानं. म्हणलं कढी भोपळा करा म्हणलं, तर त्या चिंचा पण नाही. नाईलाजानं आता रे. वाट लागली त्या कद्दूची. <laughs> देवा देवा.
थेट दोन आता पाहत आहेत. पाच लाईक.
तर सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आवडती वस्तू काय करावं आता?
तीन आता पाहत आहेत. पाच लाईक.
आवडत्या वस्तूची वाट लागते ना भाऊ. कद्दू, दाल, भोपळा. भोपळ्याचं धपाटं खाल्लेलं आहे कोणी? भोपळ्याचं थालापीठ.
दोन आता पाहत आहेत. पाच लाईक. थेट संतोष व्लॉग 7232. भाई, आप लोगों का खाना हो गया?
नहीं नहीं, खाना 9 बजे होता है हमारा.
तनुजा धमापूरकर, आपली माया ताई थोरात आहेत, त्याचे जवळ 1 किलोमीटर वरच ही घटना झाली. त्याने टापला लाईव्हला सांगितली होती, दिलीप दादा मी जाते माया थोरात लाईव्हला. बटन.
हो का, हो का? मला त्यांचं चॅनलचं
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लिंक सांगा बरं का, मी येईल त्यांच्या लाईव्हमध्ये. माया थोरात ताईंच्या लाईव्हमध्ये पण ते यार दिसत नाही यार. काय नाव आहे कोण त्यांच्याच चॅनलचं? तुम्ही सांगा बरं, मी येईल त्यांच्या लाईव्हमध्ये.
चॅट पर्याय. बटन.
प्रत्येकांच्या लाईव्हला येतो बरं का मी, पण काय आहे ना, बरेचसे लोक आपले सपोर्ट करतात, पण किती किती लोकांच्या असं यावा ते मला असं जमत म्हणजे ज्याची लाईव्ह चालू असली ना, मग मी तिथं कमेंट टाकून देत असतो, लाईव्ह संपेल लाईव्हमध्ये.
सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी
प्रत्येकांच्या लाईव्हला येतोच मी, पण वेळ काढावा लागतोच.
निर्माण तनुजा धमापूरकर, आपली माया ताई थोरात आहेत त्या चॅट पर्याय.
हा.
बटन.
माया ऑफिशियल.
सूचीमध्ये नाही.
हा हा, एक माया ऑफिशियल चॅनल पण आहे बरं का.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तेच का? माया ऑफिशियल.
निर्माण कर. तनुजा धमापूरकर, सांगेन दादा, रोज असते लाईव्ह त्यांची.
माया ऑफिशियलच आहे ना ते?
बटन. सूचीमध्ये आहे. 56 आयटम.
माया ऑफिशियल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
या या बोरं खायला. अरे पोरं पण नाही यार या जंगलामध्ये. तात्या भाऊ, बोरं पाठवा हो, पार्सल कुरिअर करा बोरं. हम्म. अबे कोण आहे बे? टाका टाक ठोकूर आलं.
तनुजा धमापूरकर, बरं दादा. Take care.
Okay ताई, thank you.
सक्रिय कर चॅट.
मला माहीत प्रत्येकाचे काम असतात, आता शाळा पण उघडलेल्या आहे मुलांच्या.
स थेट 18 2 आता पाहत आहेत. 5 लाईक. 19 मिनिट 2 कॅम 2 19 मिनिट.
या सर्वांनी लाईव्ह मध्ये
समाप्त नि शे you WhatsApp news YouTube share micro feed थेट 1 0 आता पाहत आहेत. 5 लाईक.
देव.
19 0 थेट स कॅम शे निर चॅट शकत लाईक तनुजा धमापूरकर, बरं दादा. ला चॅट कॅम माय स थेट 20 0 आता पाहत आहेत. 5 लाईक.
जाऊ देवाची गावा, देव देईल विसावा, देव देईल, देव देईल, देव देईल विसावा. जाऊ देवाची गावा, देव देईल विसावा.
20 0 आता पाहत आहेत.
या सर्वांनी लाईव्ह मध्ये पटापट
1 आता पाहत आहेत. 5 लाईक.
लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करायला विसरू नका.
1 आता पाहत आहेत. 6 लाईक. 0 आता पाहत आहेत. 6 लाईक.
कमेंट करा पटापट. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा पटापट.
2 आता पाहत 6 लाईक. थेट लक्ष्मी संजय सुतार.
नमस्कार ताई.
हाय दादा, नमस्कार. लाईक सूचीमध्ये आहे.
नमस्कार, नमस्कार ताई. लक्ष्मी ताई, खूप खूप स्वागत आहे लाईव्ह मध्ये. Good morning.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बघा रे.
झाला का चहा पाणी ताई? मस्त आलो शेतामध्ये फिरायला, बसलोय बरं का मी.
लक्ष्मी संजय सुतार.
आमची लक्ष्मी ताई आली.
तनुजाताई नमस्कार.
तनुजा ताई नमस्कार, लक्ष्मी ताई म्हणतात.
बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे बापरे, पळा पळा पळा.
लक्ष्मी संजय सुतार. दादा, चहा पाणी झाला का?
हो, चहा पाणी झालं आणि शेतावर आलो, बसलो मस्त फिरायला शेवावरती.
बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे बाप रे बाप.
चॅट पर नि श कॅमे मा फि हाय थेट बा शून्य आता पाहत आहेत. सहा लाईक.
लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, कमेंट करा पटापट.
ए छोट्या, छोट्या, इकडे बाई, आता मस्त देत नाही.
पटापट कमेंट करा सर्वांनी.
युट्यूब चालू आहे काय?
मग युट्यूब चालू नाही तर काय आहे? हा, तुम्ही दिसू राहिले, रा रा उभं. <laughs>
ते काहीच नाही.
तिथं आले गेले होते ना लोक, येऊन गेले ना, तुम्ही यायच्या अगोदर गेले.
हो का?
ते शून्य आता पाहत आहेत. सहा लाईक. ते थेट हायलाइट्स मा कॅ शेअर नि श
मी फेसबुकला टाका. पोस्ट टाकतो फेसबुकला मी.
यूट्यूब, व्हॉट्सअप.
एवढं कोण काय?
यूट्यूब.
एवढं कोण पळाले हो तुम्ही एकूण एकाच्या मांग?
शेअर करा. बटन सूचीमध्ये नाही.
एकूण एकाच्या मांग कोण पळाले एवढे लगे?
शे शे कॅ मा फि हाय स थेट ते शून्य आता पाहत आहेत.
अरे बुट्टा. चालू बघ घरी.
सहा लाईक.
जा जा.
हा?
जा, रनिंग लई भारी करतात राव तुम्ही.
एक आता पाहत आहेत. सहा लाईक.
कमेंट करा सर्वांनी, सबस्क्राईब करा चॅनलवर नवीन असाल तर.
मादी मादी भैया.
शून्य आता पाहत आहेत. सहा लाईक.
जल्दी जल्दी सब्सक्राइब करो, चैनल पे नए हो तो कमेंट करो.
आज गुरुवार मला आती जाणं होतं.
ए, कुठं रे?
कुठे जाणं होतं आजीला? गुरुवार आहे.
ए हावरी, 9 वाजता सुरू होईल ना?
सगळं जायचं राहते राहते.
0 आता पाहत आहेत. 6 लाईक.
सोडून घ्यायची. तुला नाही का तिला नाही मग जाऊन यायचं. मी बिन ते गोळ्या जाऊ नको आजची कांदा खायला काही कर, पण पोटात लागलं ना ते आता पोटाला होईल ना, परत वेळेस पोटाला झालं ना रे.
5 0 आता पाहत आहेत. 6 लाईक.
जाणे व्यायाम करते तिकडे लगे दिसू राहिली की त्याच्यात.
तनुजा
आता तिकडे नाही ते, आपण दिसतो त्यांना.
हो का? कोणती बाई आहे ती?
अरे, युट्यूबचं आहे ते, युट्यूबवर आपण दिसतो तिकडं.
लक्ष लक्ष चॅट नि शे कॅम मा फि हाय स थेट 5 0 तनुजा.
इथे कमेंट लिहिले ना लोकांच्या.
ला लक्ष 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 चॅट कॅमेरा.
काय म्हणजे कमेंट मध्ये?
येतात, बोलताय लोक रे.
कॅमेरा स्विच करा.
या पा मागचा
मागील कॅमेरा निवडला आहे. कॅमेरा स्विच करा. शे कॅम मा फि हाय स थेट 25 0 आता पाहत आहेत.
करा का?
6 लाईक.
काय रे?
ते.
काय कट करू?
हे कोणाचं?
फोनाचं काय करू?
ते कट करा आणि दुसरं बाना.
लाईव्ह चालू आहे ना बाळा ती.
अरे व्यायामचं चालून ते.
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह.
म्हणजे काय राहते लाईव्ह? म्हणजे ते आपल्याला पाहिजे, आपण त्याला पाहतो.
असं आहे ते.
चाला बा आपण.
जा जा.
बरं चला अंडे भाऊ.
स 0 आता स थेट समाप्त.
तर भेटूया मित्रांनो.
सक्रिय करण्यासाठी डबल तू ठीक आहे.
सर्वांना नमस्कार.